नमस्कार मंडळी, मी आता इले वालावली. तर बऱ्याच दिवसांनी सिद्धेश मुंबईवरून इलो, त्याच्यामुळे अचानक भयानक सिद्धेशचे मित्र इले, त्याच्यामुळे प्लॅन केलो. तर वालावलीचं तुमका मंदिर दाखवते आजूबाजूचं आणि वातावरण खूप मस्त आहे. सिद्धेश आणि हे सिद्धेशचे मित्र, अचानक भयानक झालेली ही भेट आणि असेच आम्ही अचानक भयानक ठरवून प्लॅन इलेलो असं. बघू शकताय तुम्ही, असं मंदिर आहे आणि जबरदस्त मंदिर आहे. पर्यटकांका आकर्षित करणारा असा ह्या वालावलचा लक्ष्मीनारायण मंदिर आणि पर्यटकांका रावाची सोय पण इकडे उत्तम केलेली आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि जास्त मी तुमका काय माहिती सांगणार नाही, कारण माहितीचे इन्फॉर्मेटिव्ह जे व्हिडिओ असत ते तुमका भरपूर व्हिडिओ यूट्यूबवर मिळतील. तर आता आपण मंडळी मंदिर बघूया आतमधून जाऊन. ह्या जो मंदिर असा ना, ह्या 300 वर्ष जुना मंदिर असा. वर्षानुवर्ष याची जे रंगकाम ह्या केलं जातं, त्याच्यामुळे ह्या सुंदर दिसता आणि पर्यटकांना खूप आकर्षित करता. बघू शकताय तुम्ही, हे जे लाकडी खांबे असत ना, ते खूप जुने आहेत आणि तुमका एक वेगळा एक प्रसन्न वातावरण आहे बघू मिळा. म्हणजे आम्ही देवाचं दर्शन घेऊच्यासाठी मंदिरात इलो, तुम्ही पण दर्शन घ्या. तुम्ही पाठीमागे बघू शकताय, तुमका मी दाखवतोय. आणि पूर्ण ह्या तुम्ही बघताय ना, तो पूर्ण शिल्पकला केलेली आहे आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे. माहिती का तुमका मी सांगणार नाही, माहिती भरपूर जणांच्या व्हिडिओज असता. तुमका पूर्ण मी दाखवतोय मंदिरचा कसा ह्या स्ट्रक्चर असा. कोकणाचं एक प्रतीक, तुमका एक वेगळा ह्या मंदिर बघू शकताय तुम्ही, तुमका दाखवतोय. तर चला तर मंडळी, आपण श्रीदेव लक्ष्मीनारायण देवाचा दर्शन घेऊया. बघू शकताय, ही असा श्रींची मूर्ती, किती सुंदर मूर्ती आहे. आणि इकडे तुमका इल्यार एक मनाक वेगळीच शांतता निर्माण होता. आणि बघू शकताय दगडी कोरीव काम, इकडे एक शिल्पकला तुमका बघूक मिळू शकता. एक सुंदर पर्यटकांका आकर्षित असा शिल्पकला ही केलेली आहे. आणि हे पण बघू शकताय, लाकडी ही शिल्पकला तुमका हय बघूक मिळू शकता. त्या मंडळी, पूर्ण या कौलारू कसा बांधलेला, किती उंच आता बघू शकताय. आणि पूर्ण ह्या लाकडाचा असा, खयचा कंस्ट्रक्शन जास्त असं काम केलं ना, तुम्ही बघू शकताय. आणि परिसर एवढं मोठं आहे ना, इकडे ना लग्न सोहळे म्हणा, पिक्चरची शूटिंग, सिनेमा कार्यक्रमाची शूटिंग, असे भरपूर काय काय मोठमोठे हे प्रोग्राम होतच असतात. आता बघू शकता किती सुंदर आणि शांत वातावरण ह्या मंदिराजवळ तुमका अनुभवाक मिळू शकता. तर नक्की येऊन लक्ष्मीनारायण मंदिरात भेट द्या. म्हणजे बघण्यासारखं ना, आता ह्या तलाव असा या मंदिराच्या जवळचा, तर तुमका तलाव दाखवते. आणि कमळा बिमळा, एक कमळाची झाडा बघा कशी वेगळीच असत. आणि ह्याच एक मंदिराचं प्रतीक हा, बघू शकताय. फोटोशूट पण हय चालू असत आणि फोटोशूट करूच्यासाठी थंय पण एक पॉईंट आता बघू शकताय. पहिला नाही होता, आम्ही इलो तेव्हा, हालीच केले नाही. तो गरयता काय रे तो?
निसर्गाच्या कुशीत असलेला श्रीदेव नारायण मंदिर आणि नारायण मंदिरच्या बाजूक असलेला ह्या सुंदर भला मोठा तलाव. ह्या तलाव पर्यटकांका आकर्षित करता. तुम्ही बघू शकताय आणि मंदिर बघा आणि वातावरण एकदम जबरदस्त झालेलं आहे. बघू शकताय किती जागा असा ती मंदिराच्या अवतीभोवती आणि बघण्यासारखे ठिकाण म्हणजे ह्या तलाव. लक्ष्मीनारायण मंदिराजवळ ह्या तलाव असा आणि बऱ्याच जणांची म्हणजे आता पिक्चरची शूटिंग वगैरे, सिनेमाची शूटिंग हय भरपूर होतात. आता बघू शकता थंय फोटोशूट पण चालल्यात आणि भारी वाटतं ह्यो नजारो, बसाक वगैरे जागा आणि थंय पण एक सेल्फी पॉईंट म्हणजे फोटो काढूच्यासाठी थंय केलेला असा, तुम्ही बघू शकता. मागच्या वेळी इलो तेव्हा आम्ही नाही होता आणि खालते तुमका दाखवते तलावाजवळ लिंगेश्वर मंदिर आहे म्हणजे हो. असा ह्या मंदिर असा लिंगेश्वर मंदिर छोटासा केलेला आणि ह्या पाणी आता कमी झाला, नाही तर भरपूर इथपर्यंत असा पाणी असता. बघू शकता थोडे असे फोटोशूट वगैरे करतात आणि सिद्धेश आणि वरती असत. तुमका आता मी दाखवतोय फिरून सगळा, कारण माहिती काय देणे नाही, कारण माहिती भरपूर जण बरेचसे मोठमोठे यूट्यूबर येऊन सांगलेलं असं. कारण हय पिक्चरची वगैरे शूटिंग, मागच्या वेळी सिनेमाची शूटिंग झालेली, तर अंकिता वालावलकर त्याचं हयच लग्न झालेला, तुमका माहिती आहे. तर असो ह्यो नजारो हा आणि भारी वाटता. तुम्ही एकदा नक्की या आपल्या मित्रांसोबत. आम्ही अचानक भयानक प्लॅन केलो, सिद्धेशचे मित्र येले त्याच्यामुळे. बघू शकताय तुमका मंदिर पण दाखवलं आतमधलं सगळा. माहिती तुमका हवी असत तर तुम्ही गुगलवर आणि यूट्यूबवर टाकले तर भरपूर असे व्हिडिओ तुमका गावतील माहितीचे. हे बघा असे मासे होत, मासे बघा भरपूर. बघू शकता फ्री असं काय म्हणतात रे त्याका, माशांचं पाय घालून बसतो ते का?
ह्या फिश स्पा.
हा फिश स्पा फ्री तुमका हय, हय तुम्ही बसान आता करू शकताय सगळे.
टाकते आता, टाकते हा.
टाक टाक.
आ,
कसले मासे आहेत ते बघा, खतरनाक व्ह्यू. माका मला वाटतं उडी मारसारखे.
फार उड्या मी पळालो.
आता म्हणजे आम्ही मंदिर बघून झाला, पूर्ण तळा वगैरे बघितला. अचानक भयानक ब्लॉग असो <laughs> अचानक झालेलो असा, त्यामुळे सांभाळून घ्या.
चांगलो ब्लॉग आपण.
होऊ शकताय. कसा वाटला रे Manish? Manish काय हय येतच असता. सिद्धेश पहिल्यांदा सिद्धेश कसा वाटला तुका?
खतरनाक भारी आहे, चांगलो परिसर भारी आहे, बेस्ट आहे.
आणि एकदम कोकणातला एक असा वेगळा मंदिर आणि प्रसिद्ध मंदिर हा. तुमका माहिती तुम्ही गुगलवरसून घेऊ शकताय, माहिती काय सांगणार नाही मी. ओमकार कसा वाटला?
ओमकार आणि सिद्धेश पहिल्यांदा इल्लो या मंदिरात आणि वातावरण एकदम फ्रेश, बरं वाटलं येऊन खूप दिवसांनी. त्यामुळे आता बघूया, आता नवीन खालते काहीतरी तळ्याजवळ काय केलं आता बघू जातो आम्ही. ही जी कमान असा ना, ही कमान बघून तुमका वाटतात की ते नेपाळचे वगैरे मोठमोठे मंदिर असतात ना, थंय असं गेल्यासारखे वाटतं तुमका, बघू शकताय. ही समोर जी बिल्डिंग बघताय ही प्रवाशांसाठी रवासाठी रूम्स हय अवेलेबल असतात, तुम्ही बघू शकताय. समोरच मंडळी प्री वेडिंग शूट असा, असे बरेचसे शूटिंग हय चालू असतात, तुम्ही बघू शकता. आता आपण त्या सेल्फी पॉईंटच्या जवळ जातो, बघूया आता इथून काय नजारा बघू मिळतो. ह्या भारी केले ना, दोन चिरडाव कुत्रो फेमस झालो मार्ग भरपूर खूप पायरे खूप कष्ट करून खालतं जात असं वाटतं. म्हणजे हे आता सेल्फी पॉईंट तुम्ही म्हणा शकता, या नवीन केलेला बसासाठी. आम्ही मागच्या वेळी इलो तेव्हा ह्या नाही होता, हालीच केले तुम्ही बघू शकताय. आणि हयसून हे बघा असं. आणि हय ना बरेचसे प्री वेडिंग शूट वगैरे होतात, कारण परिसर इतक्या जबरदस्त हा ना, भारी हा, मस्त हा, तुमका भारी वाटतला. कारण मी अचानक बाहेर गेलोय, मंदिराची तुमका माहिती तुमका काय सांगायची गरज नाही, कारण जा प्रत्यक्ष हा तर तुमका दाखवचा गरज हा. म्हणजे प्रत्येक वेळी आता काय काय नवीन नवीन व्हिडिओ तुमका मंदिर कसा, कसो रंग मारलो, कसो परिसर हा आतमधला, मी तुमका थोडक्यात माहिती देऊचो प्रयत्न करतो या व्हिडिओतून. बघू शकता किती सुंदर असा तळा असा, आणि या तळ्याबरोबर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर टाईम स्पेंड करू शकताय, इतके भारी आहे. आणि ह्यो पॉईंट आता हालीच नवीन गेलेलो हा, ते बघू शकता. ते आता प्री वेडिंग शूट करतात, म्हणजे मोठमोठे सेलिब्रिटी म्हणा आणि असेच इन्फ्लुएन्सर वगैरे खूप जणांचं इकडे लग्न, शूटिंग वगैरे, पिक्चरची शूटिंग भरपूर काय काय होता. आणि असाच ह्या मस्त प्रसिद्ध असा मंदिर हा, प्रसिद्ध ठिकाण हा वालावलचा, तुम्ही येऊन नक्की भेट द्या. आणि हो एक सेल्फी पॉईंट केलेलो हा, I love Walawal म्हणा, बघू शकताय असा. काय म्हणजे व्हिडिओत राहुला वगैरे तर असो रॉ व्हिडिओ असा, रॉ मालवणी व्हिडिओ असा, कारण मीच गाडी घेतलंय. अचानक आम्ही सिद्धेशच्या घराकडे गेलो, अचानक मित्र यायचे इले, जाऊचो प्लॅन ठरलो, त्याच्यामुळे या तुमका येऊचा जरा माझं मूडही जरा वेगळं होता. आज उपवास असल्यामुळे थोडं बोलाक पण जरा ताकद नसल्यासारखं वाटायला लागली, पण हा येऊन जरा फ्रेश वाटलं वातावरण. तर आता तुमका मी दाखवले सगळं. आता जातो आता घराक, कारण वाजले आता 7 वाजून 5 मिनटं झाली. बघू शकताय वातावरण मस्त आहे आणि तुम्ही नक्की एकदा या वालावल या लक्ष्मीनारायण मंदिर बघू. तर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Kokancha Manish YouTube channel नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.